आणि जुना 8 दिवसातच माझ्यापुढं ठेवलं. ते प्रारूप आणलं होतं त्यांनी वाचायसाठी, दुरुस्तीसाठी, ते ठेवलं माझ्यापुढं. म्हणलं याला अध्यादेश म्हणतात का काय? ते म्हणले हा. म्हणलं उठी तू, याला अध्यादेश म्हणते. लगेच मुंबईत वार्ता पसरली. काही जणांचे फोन आले माझ्याला, म्हणले तुमचा बाप निघाला का काय? आता ही लढाई संपली, फक्त अंमलबजावणी राहिली. एकदा या कायद्याची अंमलबजावणी झाली, महाराष्ट्रातल्या घराघरातल्या मराठ्यांच्या गोरगरिबांच्या लेकराचं कल्याण झालं ते मोठं. तुम्हाला वाटत असेल सगळे सोयरे म्हणजे साधा शब्द आहे. 2 महिने सरकारनं व्हायला घातले ते शब्द मध्ये घेण्यासाठी. त्यांना माहित होतं ही शब्द घेतला की मराठी आरक्षणात गेले. ते घेतच नव्हते, ते मला दुसरेच कागद द्यायचे आणि हे एक होते कागद आणायचे माझ्याकडे. त्यांना वाटत मी येड आहे का, त्याच्यावर सह्या नाही फेया नाही काही नाही, ते घेऊन यायचे माझ्याकडे. म्हणलं उचलले तुम्ही. हे बी रडायला लागले एक दिवस. ते म्हणले लयच येडपट भेटलं हो, हे आम्ही अधिकारी असून हे यांना वाटलं आम्ही अधिकारी आहे, जुळत का. मराठा समाजाचा आरक्षणाचा विषय आता जवळपास झाल्यातच जमा आहे. अंमलबजावणी फक्त कायद्याची बाकी आहे. एकदा अंमलबजावणी झाली, आता तुम्ही सुरू केलं का? यार मग आयुष्य तुमच्यातच गेलं. गप्प सामान्य मान्य लय खोड्या करायची सवय आहे. इकडे झाली इकडे सुरू करते. आम्हाला काय बोललं मग कुणा कोणा कोणा चालूच आहे, हाताने बोटाने पायाने लोचित असं गप्प चालूच, बंदच नाही. आता ही लढाई संपली, फक्त अंमलबजावणी राहिली. एकदा या कायद्याची अंमलबजावणी झाली, महाराष्ट्रातल्या घराघरातल्या मराठ्यांच्या गोरगरिबांच्या लेकराचं कल्याण झालं, ते मोठे झाले म्हणून समजा. बाकीचं काय होईल ते मला नाही माहित काय होईल, परंतु मी तुमचं काय मी जमाना व्हावं पहिल्यापासून असंच आहे गावात यांचं, मागं कोण उभं राहिलं पुढं कोण उभं राहिलं, त्या काय होईल मला माहित नाही, परंतु या महाराष्ट्रातल्या मराठा समाजासाठी मी जीवन अर्पण केले. मी मरायला पुन्हा एकदा भेणार नाही, पण या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी पुन्हा एकदा जीव पणाला लावायची माझी तयारी. परंतु महाराष्ट्रातले मराठी एकही मराठवाड्यासह एकही मराठा समाज आरक्षणापासून वंचित राहू देणार नाही, एकही.
कारण आता मराठ्यांची कसरत संपली, आता फक्त एकजूट ठेवायची कायमची. आता फक्त त्या कायद्याची अंमलबजावणी करायला लावायची. ते अंमलबजावणी करण्यासाठी पुन्हा एकदा टोकाचं आंदोलन करायची वेळ आली तरी हरकत नाही, पण अंमलबजावणी करून घेतल्यास सुट्टी नाही. मी लगेच आज सुरू केले सकाळीच. ते म्हणले सगळ्या सोयऱ्याचा तुम्हाला आता राजपत्रित आदेश दिलाय, अध्यादेश काढलाय. मग गप्प बसवणार, मग मी बी गप नाही बसलो. मी लगेच ज्याची नोंद मिळाली का त्याच्या सोयऱ्याला द्यायचंय ना, आणि ज्या सोयऱ्याची नोंद निघाली ते सापडे म्हणलं. तो बी इतका गडबडीने गेला, ते रानातूनच धरून आणले दोन सोयरे, लगेच मोटरसायकलवर टाकले. ते म्हणलं आवाज या दोन सोयरे आहेत, मग एक यांचं आमचं लग्नाचं सोयर पण जुळतंय, याच्या नोंदीत नाही निघाले. म्हणलं तो आहे निघाला. ते म्हणलं हा. आणि म्हणलं मग आपल्या सोयऱ्याला मिळायला पाहिजे. म्हणलं उचल त्याला गाडीवर टाकून जाऊन तहसील. ते लगेच तहसील पुढं आंबडच्या जाऊन बसला, नावासहित सांगतो, आंबडला जाऊन बसला. तहसीलदारने गपचीप अर्ज भरून घेतले. आता त्याने उद्या परदिवशी देवा तर नाही मग दाखवत त्या तहसीलदाराला विकास का दाखवायचा. आपलं काम लगेच सुरू असतं, दम धरीत नाही मी, मला दम निघत नसतो. तुम्ही इतक्या संख्येने जमलात म्हणून बोललो नाही तर आम्ही बोलायला आलोच नाही. आम्ही चाललो होतो रायगडला, आणि रायगडचा कार्यक्रम आहे 7 वाजताचा आत्ता, आणि आम्ही आणखी नगरमध्येच आहे. ते लोक नुसते आभाळाकडे वर बघत आहे, येतोय कसा, येतोय कसा, येतो का नाही, येतो का नाही. फुल तयार झाले ते बी. आता मी जावा जाईन तेव्हा मला नाही वाटत मी सूर्य बसूर जाईन तिथं म्हणून, नाही मग कार्यक्रमच झाला म्हणून. कारण मला 5-6 रात्री झोपी नाहीत, मुंबई इकडून तिकडून आलो, उचित झोपलो. लगेच म्हणले रायगड, रायगड केलं की नाही दुसरे लगेच जागा झाली. ते म्हणले दौरा सुरू केला काय? म्हणलं नाही, दर्शन करून येते. म्हणले मग दे तारीख आम्हाला. म्हणजे पूर्ण सुरू झालं. अंमलबजावणीसाठी पुन्हा एक फाईट होणार आहे सगळे जागेवर. कायदा खेचून आणला, ही लहान गोष्ट नाही बरं. तुम्हाला वाटत असेल सगळे सोयरे म्हणजे साधा शब्द आहे. 2 महिने सरकारनं व्हायला घातले ते शब्द मध्ये घेण्यासाठी. त्यांना माहित होतं ही शब्द घेतला की मराठी आरक्षणात गेले. ते घेतच नव्हते, ते मला दुसरेच कागद द्यायचे आणि हे एक होते कागद आणायचे माझ्याकडे. त्यांना वाटत मी येड आहे का, त्याच्यावर सह्या नाही फेया नाही काही नाही, ते घेऊन यायचे माझ्याकडे. म्हणलं उचलले तुम्ही. हे बी रडायला लागले एक दिवस. ते म्हणले लय येडपट भेटलं हो, आम्ही अधिकारी असून हे. यांना वाटलं आम्ही अधिकारी आहे, जुळल का नो. मी त्यांच्यापेक्षा पुढचं वाचायचो. आणि म्हणलं त्याला काना कस का हो केला? आणि ते म्हणले याचा लयच बारीक देणे हो.
मग येणे मला लोणावळ्यात गाठीलं. त्यांना वाटलं तिथं जुळलं जुळलं, मी तिथं जुळून नाही दिलं. तिथं गेल्यावर व्यासपीठावर बसलो मुंबईकडे निघायला वाशीचे. इतके कागद आणले की कागद बघूनच मी म्हणलं 15 दिवस लागतील बाई वाचायला. पण त्यातलं एकच वाचिला. अरे म्हणलं हे नाही जमायचं राव, मला मुंबईत जावंच लागणार आझाद मैदानाला, मला आत्ता रात त्याचा अध्यादेश पाहिजे. त्यांना वाटलं हे अध्यादेशच समजते ते. आणि जुना 8 दिवसातच माझ्यापुढं ठेवलं. ते प्रारूप आणलं होतं त्यांनी वाचायसाठी दुरुस्तीसाठी, ते ठेवलं माझ्यापुढं. म्हणलं याला अध्यादेश म्हणतात का काय? ते म्हणले हा. म्हणलं उठी तू, याला अध्यादेश म्हणतात. लगेच मुंबईत वार्ता पसरली. काही जणांचे फोन आले मला, म्हणले तुमचं बाप निघाला बेट्या. हा नाही घेतलं, कारण मला अध्यादेशच पाहिजे होता. कारण माझी जात कशासाठी आली तिथं? तिथं गाऱ्यात थंडीत काकडत मेलेत मराठ्यांचे पोरं. तुमच्या कागद हातात घेऊन मग घरी जायसाठी नाही आलो आम्ही मुंबईत. आरक्षणाचा अध्यादेशच घेऊन वापस जाण्यासाठी आलो होतो. आरक्षणच न्यायचं आहे आम्हाला, आणि ते आणलं. आता फक्त अंमलबजावणी राहिली. अंमलबजावणीसाठी एखादी फाईट होऊ शकते असं वाटतंय, वाटत नाही आता होईल म्हणून, पण झाली तर पुन्हा सावधरा साथ द्यायला आपण आपल्या गावातच, हा फक्त गावातच आपण आता. कारण काही टोळ्या सक्रिय झाल्यात आपल्या दुकानं बंद पडलेल्या. मराठ्या जीवावर कमी नारी, पैसे खाते, हे खाते, ते खाते. जरा ढेकळ खाय ना दोन चार माती ते कुठभर जमत नाही. मराठ्याचं वाटलं झालं खातो कवर. हे बंद झाल्यामुळे ते हळूहळू काहीच भेटलं नाही. ते म्हणतात मुंबईला गेले काय जिंकले म्हणतात आणि ता हारले म्हणतात काय जिंकले. तुला तर कळतो कशात असतो. घरी झोपत 5-50 गोधाड्या बांगरून आणि तिथं लिहितं बसल्या बसले पै पै चल ना कचा कचा, मग कळन तुला मुंबईला काय हलवते ती. घरात बसून काय लिहितो बरं लिहितो लिहितो गप्प बसत नाही. ते म्हणतो काहीच हाताला नाही लागलं. मला सांगा मायबाप मराठ्यांना, 70 वर्षात ज्यांच्या नोंदी नाही मिळाल्या यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांसाठी कधी कायदा झालाय का? मग तुझे डोळे गेले का? तुला दिसणार का कायदा एवढा मोठा पोराने हिसकून आणला येताना मुंबईतून? काहीतरी कोणाच्या तरी सुपारी घ्यायची आणि बोलायचं. तो आयुष्य त्याच्यातच गेलं. ते म्हणतो मग आपलं आयुष्य याच्यातच गेलं. असंच गेलं असेल तू काय कोणाच्या भाकरी त्याच्यातच. तुला वाचायला कळत नाही काय परिस्थिती आहे सध्या टीव्हीवर माहितीये का? हे शब्द घेतल्यापासून आणि अध्यादेश निघाल्यापासून सगळे परेशान आहे. विरोधक म्हणते आपला विषय संपला. आपलेच मराठ्याचे काही मंत्री म्हणते मराठा जात आता संपुष्टात येणार. याचा अर्थ कळतो का? याचा अर्थ मराठी ओबीसीत गेले. आज देवेंद्र फडणवीस साहेबांचं स्टेटमेंट आहे, ओबीसीला धक्का लागून देणार नाही, जर मला नाहीच रेटलं तर मी केंद्रात पोहोचेल. याचा अर्थ काय होतो? तो कायदा इतका मोठा आहे की कोणालाच रेटत नाही. आता कायदा एवढा मोठा आहे मराठ्यांसाठी झाला.
आणि घरी बसल्या बसल्या उघडले लिहितात, हातभर पोस्ट लिहितात कामधामाच्या रातभर. इथं लिहूस तर तो अभ्यासक आहे का नाही, तो शहाणा आहे, तो आरक्षणातला आहे, तो आयुष्याच्यात गेलाय, मग तोही शहाणी तिथं वापरव ना. आता मत मागितलं का नाही, तुमचं म्हणणं मांडा हे सांगितलं, तिथं मांडणं इकडं काय लिहितो, काही मिळालं नाही. सगळा सोयरा ही हेडलाईन पक्की झाली. तो कायदा मजबूत करण्यासाठी म्हणणं मागितलं. तुझं म्हणणं काय आहे ना, तिथं 2 ओळीत मांड, 4 ओळीत मांड, एखादी ओळ मांड, आणि तो कायदा कसा मजबूत होईल यासाठी काम कर ना. इकडं काय व्हॉट्सअप फेसबुक लिहितो, मराठ्यांनी आता लिहिलं ना, त्याला डायरेक्ट सांगायचं तू शहाणा आहे ना, तिकडे लिही. इथं लिहून आमच्यात कशाला मतभेद करतो? काय नाही मिळालं ना, कायदा तर मिळवेला ना त्यांनी, आता ते मजबूत होण्यासाठी तो हे सगळे अक्कल तिकडे वापरेल. तर इकडं लिहिते व्हॉट्सअप फेसबुकला, तिकडं नाही लिहित. तुला अक्कल आहे असं तुला वाटतं, तुला वाटतं की करोडो लोक एक झाले, ती बी अक्कल आहे, त्याला अक्कल नाही, तू लय शहाणा झाला का? सात आठ पुस्तकं नाही वाचले, कुठून आणले तर कुठून नाही माहित नाही. हो बे, आयुष्यात काही केलं नाही तो. इथं आडमोठ्या पोरांनी, गोरगरीब पोरांनी, अडाणी पोरांनी हे लढा लढला आणि जिंकला सुद्धा. कायदा पारित करणं सोपं नाही. कायदा पारित करणं ही साधी सोपी गोष्ट नाही. त्यातल्या त्यात मराठ्याचा पारित करणं एकदमच सोपी नाही, कारण त्याला विरोध होतोच. तरी पण आता बनविला ना, आता जेवढे महाराष्ट्रातले अभ्यासक आहेत त्यांनी त्या कायद्याच्या पाठीशी उभारून तुमचं म्हणणं तिथं ताकदीनं सगळ्यांना मांडलं पाहिजे. हे कायदा चांगला आहे, याची व्याख्या काही अशी करा, हे माझे 10 शब्द आहेत, हे पण त्याच्यात घ्या, अमक्याचे आणखीन 20 आहेत ते घ्या, आणि इकडं हातभार लिहितो रातभर, त्याच्यापेक्षा तिकडं लिही ना. म्हणजे विरोधक बी अंगावर घ्यायचे आणि तुम्हाला अंगावर घ्यायचं. यांचा एकच प्रॉब्लेम आहे, तुम्हाला मी खरं सांगतो, यांना वाटतं मी बाजूला निघाव, कारण ह्यो आरक्षणाचा विषय संपवायला लागला आणि यांच्या दुकानदाऱ्या बंद पडल्या. कारण यांना मराठ्या जीवावर मोठं व्हायचं होतं. मला काय मराठ्या जीवावर मोठं व्हायचं नाही, मला गोरगरिबाचे पोरं मोठे करायचे. मला पैसे पैसे काही लागत नाही. मला काय याच्यातून आंदोलनातून कशातून पैसे नाही कमायचे, यांना पैसे पैसे कमायचे दिसते, म्हणून यांचा हे उद्योग सुरू आहे. यांना वाटतं मी बाजूला निघाव, म्हणजे मी बाजूला निघालो की संपला विषय, कारण मी इमानदारीनं काम करतो, मी मॅनेज होत नाही, फुटत बी नाही. ही प्रॉब्लेम आहे त्यांना. त्यातल्या त्यात मराठ्यांच्या काही 5-50 जण आहेत महाराष्ट्रात, त्यांचा ते प्रॉब्लेम आहे. पण मी आणि माझा मराठा समाज आम्ही दोघंही एकत्र आहे, कारण आम्ही गोरगरिबाच्या लेकराचं कल्याण करतोय. मला ज्याची मराठा म्हणून बाजू सरक, त्याची मी बाजू सरकन आणि एखाद्या डोंगरात जाऊन बसत, पण तुम्हाला सध्या तरी संधी देत नाही मी. मराठ्याच्या पदरात शेवटपर्यंत आरक्षण पडेपर्यंत सगळ्यांना. तुला काय लिहायचं लिही, कवर लिही, कोण देऊन देतं तुझ्याकडे? खाली कमेंट वाचल्या तुला गोडेच येत नुसते, ते कमेंट वाचतच नाही. ते पहिलीच एक वाचली, दुसरी वाचतच नाही तो, दुसऱ्यात त्याचा मूडच गेला. पहिल्याच कमेंट बघून ते म्हणला मायल मी इतकं रात भरलेलं राव, खाली वाचू सुद्धा वाटा. हा सोपं नाही. तुमच्या 8 वाजले तिकडून कोणा कोणी सुरू झाले मोबाईल, तुला अवघड कार्यक्रम, ते लाईव्ह आहे माझा आता आज अर्जंट. चला सगळ्यांनी इथून पुढे साथ द्या, अंमलबजावणीसाठी आपल्याला पुन्हा संघर्ष करावा लागेल.